नमस्कार, मी वर्षा. आज मी घेऊन आली आहे कडवे वालाची उसळ कशी बनवायची. वाल रात्री भिजत घालायचे आणि सकाळी असे सोलून घ्यायचे. मी मुद्दाम सोलण्याचा व्हिडिओ दाखवलेला आहे. काही काही लोकांना कसे सोलतात ते कळत नाही, ते असे थोडे दाब दिला की सोलले जातात. आणि कढईत तेल घालून जिऱ्याची फोडणी करून कांदा घालायचा, आलं लसूणची पेस्ट, टोमॅटो, मीठ, तिखट मीठ सगळं घालायचं, धणा जिरा पावडर, वाल घालायचे, थोडे फ्राय करायचे. कढईवर पाणी घालून त्या पाण्याच्याच वाफेवर किंवा ते पाणी गरम होतं मग ते पाणी घालून शिजवून घ्यायचे. आणि छान शिजल्यावर उकळी आल्यावर आपण जो वाटणाचा व्हिडिओ मी दाखवलेला आहे ते वाटण थोडं घालायचं, त्याच्याने ग्रेव्ही थिक होते आणि टेस्टी पण होते. आणि गरमागरम मस्त भातावर आणि चपातीसोबत किंवा ब्रेडसोबतसुद्धा ही उसळ खूप छान लागते. कोण बिरडं पण म्हणतं याला. आणि कोथिंबीर पेरायची, गरम मसाला घालायचा जर आवडत असेल तर, कारण की ह्या भाजीला नुसतंच ह्याची टेस्ट खूप छान लागते काही न घालतासुद्धा. आणि बघा कशी झाली माझी भाजी मस्त. तुमची कशी होत झाली ती मला नक्की सांगा.